आके गए थे सुबह, तो हमने बोला था ये मट्टी जो है नीचे, ये मट्टी पूरा जो है निकालना चाहिए और इसके ये सब निकालने के बाद ही डांबर जो है उस पर डालना चाहिए।
हाँ हाँ हाँ,
मट्टी पे डांबर कैसे चलेगा?
सफाई हुई ना सर।
सफाई किधर हुई? देखिए ना, ये सफाई है क्या? ये सफाई है क्या? ये क्या है? ये सब मट्टी है। ये पूरा तरीके से वो जो अपने पास ब्लोइंग मशीन चाहिए, उससे जो धूल मट्टी सब जाती है बाहर।
कंप्रेसर चला है, मैं आपको फोटो दिखा सकता हूँ।
क्या चलाया?
हमने जो है मैनुअली जो है लेबर से झाड़ू बेलचा ये दोनों चलवाया।
हाँ,
उसके बाद जो है मशीनरी के द्वारा कंप्रेसर चलवाया, एयर कंप्रेसर जिससे एयर से हम मारते हैं। उसके आगे जेसीबी लगी है किनारे पर, आप ट्रेन से सर्विस रोड तक का पूरा आपको दिखाई देगा क्लियर।
भैया सुनो,
हाँ,
कब है ना ये जो सब तुमने कब चलाया? आज चलाया कि रोज चला रहे?
डेली का है ना सर, ऐसे रूटीन डेली का है।
डेली। फिर तुम्हारे सेठ ने जो है कॉन्ट्रैक्टर ने क्यों बोला काम बंद करने के लिए?
तो
आज काम बंद करने क्यों बोला?
आज काम ये सर्विस रोड से अर्थन ये जो ड्रेन है ना, इसमें अर्थन शोल्डर का जो है अपने को मिट्टी सफाई करके लेना है, ताकि जो है ये रेन वाटर जो है ना वो ड्रेन में आराम से जा सके।
हाँ,
अभी ये खुला किया क्या?
हाँ हाँ बिल्कुल खुला है ना, देख देख हटिए भाई,
ये खुला है,
पूरे खुला है, पैक हो गया,
ये इसी रास्ते से मिट्टी जाएगा ना।
पानी कैसे जाएगा उसमें?
पानी जाएगा।
इस रास्ते से पानी जाएगा, ये रास्ते से पानी
जाऊ शकत.
आपको हर जो है 30 से 40-50 मीटर पे ऐसे जो है होल दिखेंगे जिस रास्ते से
जाएगा।
वो मिट्टी निकालनी चाहिए ना उन।
पानी जाए।
मिट्टी निकलनी चाहिए ना, वो
मैं सुबह बोला था ये सब है ना तुम्हारे आदमी लोग लगाओ और सब मिट्टी इकट्ठा करके किधर फेंक दो.
हाँ हाँ,
अभी तो कुछ भी नहीं किया इसमें.
इसीलिए तो आपको बुला रहा हूँ। मेरे पास और जो है एक गाड़ी लोड ऑलरेडी पड़ा है, उसको अनलोड किधर करना है आप?
जेसीबी से निकलेगा नहीं ये, आदमी चाहिए यहाँ पे,
हाँ हाँ,
जेसीबी से निकलेगा, मैनुअल निकलेगा वो।
हाथ से ही निकलना पड़ेगा वो.
सुनिए ना
ये
मैं सुबह
भैया।
हम लोग जो आप है ना, कौन इंजीनियर है ना, तो आपको है ना हमको बोलना पड़ रहा है अभी, ऐसा करो ऐसा करो, इधर स्पीड ब्रेकर डालो, इसके उधर स्पीड ब्रेकर नहीं था वो बोलना पड़ रहा है, ये मिट्टी निकालो।
हाँ, जूनियर इंजीनियर। मैं उनको बोला था, उस दिन बोला था स्पीड ब्रेकर आ रहा, स्पीड ब्रेकर।
फिर आपके मैसेज आ रहा है उधर, आपके जो 350 करोड़ का काम लिया है ना कर साहब ने, उनका मैसेज आपके ग्रुप पर आ रहा है, आज काम रुकवाओ, जो काम बराबर नहीं है मट्टी निकालो।
हाँ,
हाँ,
साफ सफाई अच्छा करो, उसके बाद में काम चालू करो.
कौन है इंजीनियर? कौन है? हम है कि आप है इंजीनियर?
तो मेरे सीनियर इंजीनियर है, आज वो छुट्टी पर है, ठीक, वही पूरा हैंडल करते थे। मैं घर से आया हूँ, 2-3 दिन हुआ,
अरे भाई, तुमको सेठ बोला ना काम बंद करो, तो नहीं बोला, तो नहीं बोला क्या?
हाँ, सेठ बोला काम बंद करो, बोला ना सेठ ने।
काम बिल्कुल बंद था। ये इनके पास मैंने आपके पास फोटो भेजा है, ये भैया जो है कहीं बाहर गए थे, उन्हीं का वेट हो रहा था अभी तक। ठीक, बाकी मैंने अभी आपको 300 मीटर तक की सफाई दिखेगी और इधर ज़्यादा डाउन करेंगे तो मिट्टी लूज हो जाएगा फिर।
क्या? लेकिन सेठ ने आज तुमको बोला, आपके जो मालिक है जिन्होंने 350 करोड़ का काम लिया है, आपके वो सुबह सुबह लोग आके गए थे इंजीनियर लोग, उन्होंने मैसेज दिखाया मुझे कि उन्होंने बोला कि ये काम स्टॉप हो रहा है, तो फिर ये काम क्यों चालू है आज?
हाँ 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 हाँ, सुनिए ना, जैसे 5 लोड 6 लोड के आसपास में आज सुबह गाड़ी आ चुकी थी, ठीक है। उसके बाद उसको हम लोगों ने खाली किया, तो मेरे साहब जो है, जो आज छुट्टी पर है, उन्होंने गलती से मिसलीड हो गया, उधर 3 लोड और जो है भिजवा दिए।
आपकी गलती भैया, ये आपकी गलती।
मैं अपनी गलती मानता हूँ ना।
ये देखो बारिश का मौसम है, ये काम है ना, जो काम अभी जो काम यहाँ पर कर रहे हैं आप, वो काम नहीं क्या पूरा करके निकल जाएगी, फिर बाद में वो रास्ता खराब हो जाएगा, तो कौन इसका करेगा काम?
हाँ हाँ बिल्कुल, आप ऑब्जेक्शन कर रहे हैं, ये सही बात है सर, आप जैसा कह रहे हैं बिल्कुल करके लेता हूँ, लेकिन मेरे पास इधर का जो अभी तो आपको मिट्टी दिख रहा है, लेकिन इसके ऊपर इतनी गंदगी थी, उसमें आपको हाईवा के डंपर में
सुबह बात जो हुआ था
अरे वो जिम्मेदारी इनकी थी क्या?
दिखेगा उसमें। नहीं नहीं, ऐसा है कि अगर हम लोग कहीं भी साइड में खाली कर देंगे ना, किसी का घर, दुकान, मकान, खेत के सामने खाली करेंगे तो ऑब्जेक्शन होगा, इसलिए
फिर अरे भाई उसका सर्विस करने का काम किसका है, जिम्मेदारी किसकी है?
आपका काम है वो भैया, वो किधर डालने का आपका कंपनी का काम है।
मैं हाँ
मैं आपको बोलूंगा आप यहाँ पे रास्ते पे डाल दीजिए।
नहीं, सुनिए ना, कचरा तो आपके यहाँ का है ना, मैं इसको बहुत ज्यादा दूर तक तो नहीं ले
नहीं नहीं, मेरे यहाँ का है कचरा,
पुढं चार वेळा
जाऊंगा, मैं आपसे थोड़ी मदद तो लूंगा ना कि किधर डालना है, जहाँ डाल।
लेकिन हमारे यहाँ पे जगह तो चाहिए ना डालने के लिए, यहाँ पे किधर जगह नहीं है। साहब से बात करिए ना आप उनसे।
हाँ तो अब
वो
सुनो भाई साहब, इधर जो मिट्टी डाली है, इधर बारिश आएगा तो फिर नीचे आएगी तो वो रास्ते पे आएगी.
ऐसा बताइए ना। हाँ हाँ, इसमें दो प्रॉब्लम है सर, मैं आपको बताऊँ कि आप जितने स्ट्रीट लाइट देख रहे हैं ना, इसका वायर गया, ज्यादा ग्रबिंग करेंगे मतलब जेसीबी से खोदेंगे ना, वायर कट जाएगा, आपके एरिया की पूरी लाइट चली जाएगी,
इधर वायर
इधर
तो सब कुछ मैनेज करके।
इधर वायर है,
इधर वायर नहीं है
इधर का वायर है
इधर इधर का नहीं है, आपको बताता हूँ, उधर
चलो उधर वायर दिखाओ, आओ चलो
तो वायर दिखाओ,
सुनिए,
उधर
चलो आओ, देखो देखो देखो, आप बोल रहे हैं ना, वायर दिखाओ, आओ चलो, कहां पर वायर है?
ओवर ब्रिज देख रहे हैं, ओवर ब्रिज नहीं, इधर का नहीं बोल रहा हूँ सर, मैं एक बात बता रहा हूँ, मतलब सबको मैनेज करके चलना पड़ता है।
अरे इधर बोल रहे हैं हम, इधर इधर बोल रहे हैं हम. अरे आप है ना ऐसा ही वो, कुछ ये का हमारे में मराठीत काय म्हणतात माहिती का, घोडीला घोडा, तसं काय उलट करू नका तुम्ही.
तुमने इधर जो मिट्टी छोड़ दिया है, बारिश जब आएगा तो मिट्टी किधर जाएगी?
हो, यांना मी हाताने उचलायला लावले अहो, हे या हाताने उचलतीच नाही, किसके तुम्ही चाललंय सगळं.
मैनुअल से निकाल, लेबर बैठे आगे, लेबर आगे बैठे हैं तुम्हारे,
मैनुअली वो उसी काम पे लगाया था अभी तक, मैं आपको फोटो दिखाता हूँ। रही बात, आज लोड आ गया है तो आज इसको खाली कर लेने दीजिए, कल से लोड एक भी नहीं आएगा, केवल यही काम होगा सफाई का।
काम की बात करिए आप.
मैंने कहाँ गए हिसाब से बोला था।
देखो आपके व्हाट्सएप ग्रुप जो आपका है, कॉन्ट्रैक्टर साहब ने आपको बोला है कि काम बंद करो, ये पहला पहला पूरा मिट्टी निकालो, अच्छा काम करो, ये जो बोला है आपको, तो ये काम मत करो आप, एक लोड खाली करने की बात नहीं.
हाँ हाँ हाँ, बिल्कुल मैं नहीं करूंगा, लेकिन जो आ चुका है उसको तो खाली करने दीजिए ना, उसको खाली करने दीजिए।
यार तो तुम्हारी जिम्मेदारी है यार, ये रास्ता खराब हो रहा है उसकी जिम्मेदारी आप ले रहे हो.
कल से कोई भी गाड़ी नहीं आएगी, एक भी हाईवा दिख जाए तो काम। मेरे जो सीनियर इंजीनियर हैं जो ग्राउंड लेवल पर,
अरे फिर तो उनको बोलो ना फिर,
तो गेलाय सुट्टीवर.
वो आज छुट्टी पर है, इसलिए तो प्रॉब्लम हो रहा है सर।
अरे वो तो तेरी जिम्मेदारी है ना, तू फिर ऐसा ही बोल रहे, गोल गोल घुमा रहा है.
बिल्कुल बिल्कुल मैं बोलता हूँ, आज लोड खाली होने जाने दीजिए, कल से एक भी गाड़ी नहीं आएगी लोड की, मैं साहब से बोल दूंगा
अरे लोड किधर खाली करने का, किधर खाली करने का?
रोड पर ही ना।
ये अच्छा चल रहा है,
आता बघ बघा तिथं बघा, बघा, इथं बघा, माती दिसते बघा समोर.
आज आपने अपनी बात मेरे पास रखी ना, मैं साहब से बोलूंगा कल से वैसा ही होगा जैसा होगा.
त्यांनी टाकलं, माती दिसते बघा तिथं.
साहब को बोल देना अभी.
हाँ साहब को लगाइए, उन्होंने आज ही मेरे से बोला, अगर आज मैंने ना किया हो तो मेरी गलती है सर.
वाणी साहेबांना ठीक आहे ना.
सुनो, बरं वाणी बोलू का मी?
हाँ.
हा जो सर्व्हिस रोड आहे हे 10 वर्षापूर्वी हा रस्ता गेला होता. 10 वर्षापूर्वी हा रस्ता चालू झाला. या चालू झाल्यानंतर 10 वर्षापासून या रस्त्याचं काम होत नव्हतं. आपण अनेक वेळा बातमी केली, तुम्ही आला होतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपण या ठिकाणी अनेक अशी आंदोलनं केली का तुम्ही हायवेचे तर खड्डे बुजवताय, हायवेचे खड्डेच बुजवले. हायवेला प्रत्येक वर्षी प्रत्येक पावसाळा आला का 5-5, 6-6 कोटी रुपये पडायचे त्याच्यावरती. त्याच्यानंतर हे नंतर सर्व्हिस रोडचं तुम्ही काय करताय असं आम्ही प्रत्येक वेळी त्यांना विचारायचो. तर मागच्या वर्षी आपण ते हायवेचं काम आहे ना थांबवलं होतं. म्हटले खड्डे बुजवायचे थांबा, पहिले सर्व्हिस रोड चांगले करा, कारण स्थानिक लोकांना अडचण होती, खड्डे असतात, अनेक ठिकाणी त्रास होतो, शारीरिक मानसिक आर्थिक त्रासातून त्या लोकांना जावं लागतं, अनेक अनेक नुकसानी होतात. तर आपण मागच्या वेळी थांबवलं होतं. त्याच्यानंतर हायवेच्या अधिकाऱ्यांशी बोललो आणि आता ते कॉन्ट्रॅक्टमध्ये ते काम आलेलं आहे. हे कॉन्ट्रॅक्टमध्ये ते काम त्यांनी टाकलं, आपण निवेदनं देऊन ते काम त्यांना टाकायला लावलं. आणि आजची परिस्थिती अशी आहे, काम मंजूर झाले, त्याच्यावरती पैसे पडले. आता जवळपास खेडपासून तर सिन्नरपर्यंत 350 कोटी रुपये पडलेत सिमेंट रस्त्याला. आणि त्याच्यानंतर बायपासचे रस्ते, सर्व्हिस रस्ते, अशा पद्धतीने काम याच्यावरती पैसे पडलेत.
तो अशी साफसफाई न होतं ते काम करताय, पावसाळी वातावरण आहे.
आम्ही तेच बोलतोय पुढं का हे पावसाळी वातावरण, पैसे पडलेत, आपण त्याच्यामध्ये पाठपुरावा केला, परंतु कामाची दर्जा क्वालिटी अजिबात नाही. शंकर कड नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर त्या शंकर कड साहेबांशी सकाळी त्यांचे मॅनेजर आले होते, व्यवस्थापक आले होते. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा रिपोर्ट केला का हे काम चुकीचं आहे आणि त्या ग्रुपवरती टाकलं गेलं सर्व्हिस रोड त्यांच्या. तर ते कड साहेबांनी सांगितलं का हे काम बंद करा, तुम्ही पहिल्यांदा माती काढून घ्या, त्याच्यानंतर डांबर टाका. पण आजही मी पाहतोय, त्याच्यानंतर 1-1.5 तासाचा वेळ गेला, आजही मी पाहतोय त्याच्यावरती मातीवरतीच तुम्ही ना मातीवरती डांबर टाकताय. म्हणजे एवढं चांगलं काम, हा जो जनतेचा पैसा आहे, हा सरकार म्हणजे सरकारी काम आणि याच्यामध्ये जनतेचा पैसा हा म्हणजे पूर्णपणे व्यर्थ जातोय, वाया जातोय साहेब याच्यामध्ये. त्यामुळं
ठेकेदाराला फोन लावा ना.
फोन लगाओ.
मैं कुछ बोल सकते हो सर आप? ऐसा है कि हम लोग ग्राउंड लेवल होते हैं, ऊपर की सारी एक्टिविटी हम लोगों को पता नहीं चलती. अगर करण साहब ने
ग्राउंड लेवल के होते लेकिन आप बोलते ही है ना. लगाओ फोन, लगाओ तुम फोन लगाओ, मैं बात करता हूँ.
किसको लगाऊं?
छुट्टी पे है ना, छुट्टी पे तुम्हाला कौन इंजीनियर, उसको फोन लगाओ ना.
हाँ बिल्कुल लगाता हूँ.
इंजीनियर को फोन लगाओ.
नाही नाही, ते इंजिनियरला कशाला, डायरेक्ट साहेबाला फोन लावायचा ना.
ओ साहेब हो नहीं का,
सचिव सचिव साहब को फोन लगाओ, सुबह आए थे ना वो लोग, उनको लगाओ.
हाँ,
तेच पाहता सगळं ते.
ये हमारे कंपनी के साइट इंचार्ज हैं, ठीक है, मैं लगाता हूँ, बात कराता हूँ.
लगाओ लगाओ उनको फोन.
हा.
सचिन सर बोलताय का?
हो.
आम्ही इथं स्पॉटवरती आलो होतो तुमच्या इथे. आपली सकाळी भेट झाली होती.
हा. हो, बरोबर.
सकाळी भेटीमध्ये आपण काय सांगितलं, तुमच्यावरती आपले त्यावेळेस कॉन्ट्रॅक्टर साहेबांशी आपलं बोलणं झालं, तुमचं
हो, बरोबर.
मेसेज आला की आपण तुमच्या ग्रुपवर मेसेज होता, तुमच्या जे तिथले मला वाटतं शुक्ला साहेब ना, तर शुक्ला साहेबांनी रिपोर्टिंग केलं का बाबा मातीवरती तुम्ही मातीवरती डांबर टाकताय, म्हणजे कंपनीच्याच लोकांनी केलं आणि त्याच्या संदर्भात आमची तक्रार होती, म्हणजे आमचे सहकारी दीपक गुंजाळ यांनी तक्रार केली तुमच्याकडं.
हा, बरोबर. हो, बरोबर. बरोबर. हो, बरोबर.
त्याच्यानंतर आपण ते काम बंद करायचा मेसेज आला, बरोबर?
हो.
आता आम्ही स्पॉटवर आलोय, अजूनही माती काढलेली नाही, एवढ्या म्हणजे चांगली काढलेली नाहीये, अजूनही तशीच माती आणि मातीवरच डांबर टाकायचं काम चाललेलं आहे.
नाही नाही नाही, डांबर काम नाही आहे, डांबर काम बंद केलं साहेब, त्यावेळेस बंद केलं काम.
डांबराचं काम बंद केलंय ना, मग आता ते म्हणतात 3 गाड्या आमच्या आलेल्या आहेत.
नाही नाही,
उसको बोल दो फिर.
हा,
गाडी नाहीये, गाडी नाहीये, एक पण गाडी नाहीये.
गाडी जवळ उभी है.
गाडी एक
ते म्हणतात एक
शेजारी गाडी
पण गाडी नाहीये.
पण गाडी नाही, शेजारी गाडी उभी आहे आता इथे.
वीडियो कॉल करो, वीडियो कॉल.
हा
गाडी मटेरियल माती उचलायला चालू आहे, लोड बी गाडी एक पण
अरे मैं बताता हूँ क्या बात। सर सर
हा, बोल,
नाहीये.
सर, वो गलती से मिस कन्वर्जेशन से सर वो सूरज साहब ने दो गाड़ी और उधर से लोड भेज दिया था
हॅलो.
नाही नाही, तो लई आहे, त्याची गाडी अजिबात नाही.
जब मेरे मना करने के बाद। तो वही, अरे सूरज साहब, तो वही।
सूरज साहब को और उनको जो करना है करने दो, हम बात उसमें कुछ कर नहीं सकते.
हाँ
और सूरज साहब को बोला, अभी साहब.
ठीक है।
काय म्हणले, काय म्हणले बोला ना.
साहेब, त्यांनी ज्यांनी कोणी सांगितलं ना त्याला सांगितले आम्ही काम बंद केलेलं आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाहीये.
अच्छा, म्हणजे काम आपण बंद केलेलंच आहे, पण त्यांनी ज्या 2-3 गाड्या डांबराच्या भरून आणल्या त्याचा आता काही त्याचा विषय नाहीये ना, बरोबर ना?
मी डायरेक्ट हा. नाही नाही, आम्हाला कल्पनाच नाही.
मग आमची तुम्हाला हे बघा, आम्ही अनेक वेळा पाठपुरावा करून, मला वाटतं 2 वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, निवेदनं देतोय आणि त्याच्यानंतर हे सर्व्हिस रोडचं काम आता होतंय, कारण रस्ता झालाय 10 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर हे सर्व्हिस रोडचं काम आत्ताशी चालू झालंय. म्हणजे आपला त्यानंतर आणि पाठपुरावा आहे.
बरोबर.
आणि आमचं एवढंच म्हणणं आहे का कामाची क्वालिटी दर्जा चांगला पाहिजे, कारण वारंवार हे कामं होत नाही.
चांगलं झालं, बरोबर. अगदी अगदी.
आणि त्याच्यामध्ये आपण सुद्धा सकाळी हे काम आहे ना बंद करायला सांगितलं, माती काढायला सांगितली, लक्षात घ्या, गटारं जी आहे तर ती खुली करायला सांगितली. आणि हे काम असताना हे सगळं ओके करून घ्या तरच ही गाडी टाका, अन्यथा ही गाडी टाकू नका.
सर, मी गाड्या बंद करून आहे ना. हो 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 हो
लक्षात घ्या, ही गाडी कुठं टाकायची तुम्ही आता बघा, या 2-3 मला वाटतं डांबराच्या गाड्या आहेत आता इथं आलेल्या, त्या काय आम्ही इथं त्या आहे ना मनसेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथं आहोत, त्या गाड्या आम्ही टाकून देणार नाही, लक्षात घ्या.
हो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा ठीक आहे, हा बरं, याला तुम्ही सांगा तसं माहिती द्या याला,
उसको बोल दो.
हो, मी सांगतो सांगतो सांगतो.
एक मिनिट, हे घ्या, हे घ्या, याला सांगा. हा बोला,
हाँ सर।
स्पीकर लगाओ, स्पीकर लगाओ, हमको सुनना चाहिए.
हाँ सर।
हॅलो.
हाँ सर, बताइए ना।
वो सूरज को करो, सूरज से बात करा और वो पे क्या है निकालो और उसके बाद वो जो बोले वैसा करो और उसके बाद जब क्लीन होगा, स्वच्छ पूरा एकदम ये होगा, उसके बाद आप डांबर करो, नहीं तो छोड़ दो.
Okay sir.
क्या करना है देख लो.
Okay sir.
बंद करने के बाद क्यों गाड़ी मंगाना था?
वही बात है ना, मैंने उनको बोला ना सर कि जब आप इधर नहीं है, आपको इधर का सिचुएशन नहीं पता है, तो फिर आपने उधर आर्डर क्यों बोला?
हाँ, सूरज साहब से बात कर, सूरज से बात करा उसको, सूरज से बात करा उनको.
हाँ, बात कराता हूँ.
अभी फोन किसका था भाई?
सचिन sir, site in charge.
फिर क्या बोले?
उन्होंने ऐसा बोला कि जब जो साहब छुट्टी पर हैं, उनको इधर का सिचुएशन पता नहीं है, तो उधर से आर्डर कैसे बोल सकते हैं जब आज मैं इधर हूँ?
फिर अभी क्या करेंगे?
अब जब बोल दिए हैं तो मटेरियल वेस्ट ना हो तो उसके लिए लेन करना पड़ेगा ना सर.
नहीं नहीं, लेन नहीं करने देंगे हम, ऐसा
नहीं नहीं नहीं
नहीं नहीं सर, मैं
कैसे करने देंगे?
इधर नहीं डाल.
एक बात बता रहा हूँ ना, जैसे करना पड़ेगा.
ये देखो,
नहीं
अभी वो बोला पहले
ये मट्टी निकालने का ये हमारा ये जो ये काम जो है ना, ये बार बार नहीं होता.
आप थोड़ा तो सुनिए ना सर.
उसको फोन लगा तो वो क्या बोले फिर?
काम का क्वालिटी अच्छा रहना चाहिए. ये काम इधर नहीं चलेगा, आप वो लेके जाओ,
जिसने आपको बोला है ना उसके पास भेजो गाड़ी.
बिल्कुल मैं भेज देता हूँ, बाकी आप पेपर के पास.
भेज दो, उसके बाद भेज दो और उसके ना जो उसके हिसाब पे डाल दो ये सब गाड़ियां,
हाँ,
हाँ, सब उसके हिसाब पे डाल दो.
तो उसको समझ में आएगा.
मैं उन्होंने सचिन बिल्कुल बिल्कुल मत करने दीजिए सर.
और ये पूरा देखो क्लीन होने तक हम इधर काम करने नहीं देंगे आपको, ध्यान में रखो. नहीं नहीं, करने नहीं देंगे, पूरा अच्छा काम चाहिए.
और ये हाथ से निकलना चाहिए, ये जेसीबी से मैं एक्सेप्ट नहीं करूंगा, मैं आपको पहले
हे आमचे लोक इथून खड्ड्यातून गेलेत अनेक वर्ष, त्यांचे मणके गेलेत, पाठपुरावा करून ते काम आता म्हणजे काम ते चालू झाले. आम्ही चुकीचं काम होऊन देणार नाही.
तो
तुम्ही चांगलं काम करा, अच्छा काम करो, तभी हम तुम्हारा काम करने देंगे. अभी ये गाड़ी लेके जाओ आप.
सुनिए ना सर, सचिन साहब ने सूरज साहब से एक बार बात कराने के लिए बोला है. आप उनसे अपनी बात रखिए ना
नहीं नहीं, हम नहीं बात करेंगे, हम बात नहीं करेंगे,
नहीं,
अपने तरीके से.
हम किसी से बात नहीं करेंगे. हमारा काम क्या है, अच्छा क्वालिटी का दर्जा काम होना चाहिए, इसलिए हम इधर रोड पे आते.
उनको बोलने का.
ये जो हमारा सहकारी है ना, ये सब है ना बार बार फोन करते हैं उनको, अधिकारी लोगों को.
हाँ हाँ
क्यों क्यों करता है कि भैया तुम काम अच्छा करो.
हाँ.
हे देखो, रोडला वाणी साहेब हे पोल आहेत ना सगळे हलतात लाईटची. हा जर पोल एखाद्याच्या गाडीवर पडला, जर तो माणसाला काही दुखापत झाली तर जबाबदार कोण? याच्या संदर्भात 21-22 दिवस झाले आम्ही त्या संदर्भात त्यांना सांगतोय, या पोलचं लाईटचं काम तुम्ही करून घ्या, तरी ते काम होत नाहीये.
आणि पडलेले 4 ते 5 पोल पडलेले आहेत
4 ते 5 पोल पडलेले तिथं, लाईटी अनेक ठिकाणी बंद आहेत.
मधी. लाईटीचे पडलेत का नाही?
लाईटी सुद्धा लागत
एवढे 350 400
लागत नाही.
नाही लाईट.
350-400 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेता, हे काम आप ले रहे 350 करोड़ का, तो क्या है, चल क्या रहा है?
तो सुनिए सर, कोई भी प्रॉब्लम हो, मैं इधर ग्राउंड लेवल पर रहता हूँ, मैं सबसे लोअर पोस्ट में हूँ
हो, पूर्ण लाईटी चालू नाही.
अरे भाई अभी क्या करने वाले उसके बाद बोलो,
सर.
हे पूर्ण लाईटी चालू
आपने
सुजय बोलो.
नाही.
काम बंद करने के लिए बोला है, आपने बोला कि एकदम क्लीन सफाई चाहिए, तो वही करने वाला हूँ, सीधी सी बात
एक एक कधीतरी लागत, कधी पुढची लागत, कधी
ये क्या करेंगे, गाड़ी का क्या करेंगे?
है. मैं सिचुएशन भी तो आपके सामने रखा, अगर नहीं करने देंगे तो कोई बात नहीं, जिसने भेजा वो समझे, है कि नहीं सर?
हा, नाही
ये गाड़ी लेके जाओ,
लेके जाओ
हाँ
ये गाड़ी लेके जाओ इधर से, ये इधर नहीं चलेगा. पहला मट्टी निकालो, मट्टी के बाद ही काम करो और बारिश का पानी नहीं आना चाहिए तब तक.
पाटील साहेब.
मशीनचे ड्रायव्हर कोण आहे? काढून देते मशीन, मशीन काढून देते
जब है ना ये बारिश खुला रहेगा.
तुम्ही गेल्यानंतर यांनी पुन्हा काम केलं मग?
या साईडला काढा. नाही नाही, आता मशीन काढून देतो ना साहेब.
पुन्हा कसे आपले कार्यकर्ते इथे साहेब, सहकारी माझे इथंच राहतात, इथं काम होऊन द्या. आणि इथं लोक आहे ना, स्थानिक लोक, आम्हाला सांगा लक्षात घ्या, लगेच फोन करा.
आम्ही इथंच राहतो.
काम कुठपर्यंत आलंय?
काम हा कुठपर्यंत आले काम ते बघा.
सोसायटी पर्यंत आलेले.
बरोबर, तुम्ही तुम्ही आणि स्थानिक येत नाही तर तुम्ही लक्ष ठेवा अजिबात.
ही सोसायटी आहे आपली. आम्ही इथं राहतो.
हे बघा, चांगलं काम करून घेणं आपली जबाबदारी दादा, त्यामुळे चांगलं काम करून घ्या.
बरोबर आहे.
सुबह से कितना काम हुआ आज?
सुबह से अपना 7 गाड़ी लोड खाली हुआ। 7 गाड़ी बोले तो लगभग 200 टन के आसपास।
जब से बंद किया था उसके बाद 7 गाड़ी खाली.
नाही नाही,
नाही नाही,
नहीं नहीं,
नाही.
सकाळी ठरलं होतं वाणी साहेब, सकाळी ठरलं होतं फक्त 6 गाड्या खाली करायच्यात.
आज सुबह से। और 7 गाड़ी का जितना लेंथ बनता है उससे 400 मीटर आगे तक की सफाई हुई है रोड की, ठीक है। और अपना इमल्सन ब्राउजर भी आया था, वो ब्राउजर मारा, प्योर के पास देखेंगे आपको इमल्सन प्रॉपर मारा दिखेगा, उसका कपलिंग टूट गया जो प्रेशर देता है, ठीक है। तो इमल्सन बाहर साइड भी फेंक रहा था, तो उसको रिपेयर के लिए मैंने भेजा, तो मैनुअली मैं करवा रहा हूँ अभी के लिए। बाकी और काम इनसे मेरी बराबर बात हो रही है अभी तक कुछ देर तक कि आप आइए मुझे बताइए किस तरीके से साफ करना है, इनसे पूछ लीजिए आप।
त्यांचं म्हणणं मला विचारतात काय,
तुम पहिला मराठी है ना सीख के लो.
हाँ हाँ,
इधर मराठी चलेगी महाराष्ट्र में, मराठी सीख के लो.
ओके।
मराठी बोलता यायलाच पाहिजे तुला,
काल मी सांगितलं होतं,
अभी मैं 4-5 दिन पहले आया हूँ, सीख लूंगा धीरे धीरे।
लक्षात घे, थोडं शिकून घे. हा, शिकून घे मराठी.
नाही, आता का आता हा गाडीचं काय करणार?
काल सांगितलं,
आता ह्या गाडी घेऊन जाणार आणि ते कुठेतरी खाली करून टाकणार. हे गाडी तुम लेके जाओ अभी इधर से.
ओके
और जब है ना अभी कसं आहे आणि साहेब, हे डांबर आहे ना, याला 2-3 तासाचा ॲव्हरेज असतो.
जिसने भेजा उसको बात करो और क्या करना.
2-3 तासात नाही टाकलं ते खराब होतं, त्याला ती गाडी खराब झाल्या, त्यांची त्यांची चुकी आहे ती.
हा
आम्ही मातीमध्ये डांबर टाकून देणार नाही. आम्ही चांगलं हे जो क्वालिटी काम ही होगा इधर.
वाणी साहेब, तिकडे जर बघितलं बघा त्या खड्ड्यामध्ये बघा, तिथं माती दिसते बघा, त्यांनी टाकून ठेवलेलं आहे.
ये गाडी लेके जाओ अभी, उसको बोलो लेके जाओ गाडी.
ठीक है, बात कर।
आणि स्थानिक लोक इथं आहेत दादा, तुम्ही लक्ष ठेवा, चुकीच्या पद्धतीने इथं काम होऊन द्यायचं नाही आपल्याला.
काही समज नाही आलाय.
हे बघा, या रस्त्यावरून आपण जातोय आणि आपले पैसे ते लक्षात घ्या, हे सगळे जनतेचा पैसा आहे.
बरोबर आहे. आपले पैसे. आता हे खड्डे पडले किती वर्ष झाले बघा इथे.
हा,
या आहे तशीच अजून एवढं.
तुम्हाला आणि मागच्या आठवते का तुम्हाला, मागच्या वर्षी आपण बुजवले होते बघा खड्डे मागच्या वर्षी, आणि
हा, बुजवले होते. हा.
तिथे गटरूचा खड्डा आहे,
त्याच्यानंतर आपण पाठपुरावा केला.
नाही, हा बुजवलाच नाही खड्डा. आहे असंच आहे हा खड्डा अजून.
तिला वरचा
हा इथला ते गाडी तिथेच गेली एक दोन वेळा.
तो आपल्या MIDC समोर तो किती मोठा खड्डा होता.
उलट माझं एक म्हणणं आहे, भाई इथं राव, उलट ते हायवेला टाकलं खड्ड्यात टाकाय, ते नाही का हायवेला जे खड्डे पडलेत ना, त्या इकडे इकडे त्या हायवेला जे खड्डे पडलेत त्याच्यात हे टाका म्हणावं तिथे जाऊन, आणि ते लेवल करा त्याची, इथं नका टाकू, तिकडे टाका त्या खड्ड्यांमध्ये.
खड्डे बुजून घ्या. हा,
हे अभी मटेरियल जो है ना, हे भैया इधर आ तू चल, ये जो मटेरियल है ना, ये जो मटेरियल वेस्ट जाएगा ना अभी, बरोबर वेस्ट जाएगा ना मटेरियल है, ये जो हाईवे पे जो गड्ढे है ना, गड्ढे वो सब उस पे डाल दो.
एक नहीं है। हाँ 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 हाँ
खड्डे बुजून घ्या.
वो गड्ढे नहीं हाईवे पे गड्ढे जो अभी टोल भी चालू है, लोग बेचारे टोल देके जाते हैं, वो उधर भर दो खड्डे, गड्ढे पहले भर दो पहले.
हाँ हाँ,
हाँ, इधर नहीं, इधर नहीं करो उसका काम, आपका भी वेस्ट नहीं जाएगा.
ठीक है, इधर नहीं कर,
और रोड पे डाल, वो रोड पे जो गड्ढे है ना उस पे डालो.
ये वेस्ट जाएगा ना
हा, तरी होती.
हाँ,
याच्यात हा
अपन को ये लगभग 50 टन से 60 टन के बीच में, उतना पॉसिबल नहीं है एक साथ खाली कर पाना, ठीक है।
क्या करने का?
मतलब एक जगह फेल करना पॉसिबल नहीं है गड्ढे में, क्योंकि 50 टन बहुत मटेरियल होता है।
डालो ने बहुत गड्ढे, एक गड्ढा नहीं है, उधर से नारायणगांव से लेके 14 नंबर तक और आले फाटा तक गड्ढे.
एक काम करो, ये जो ऐसा रोड है ना,
मेरी बात सूरज साहब से हो रही है, उनसे
हाँ,
मैं क्या बोलता है, नहीं
आप एक बार अपने तरीके से।
हम बात नहीं करेंगे. जो मट्टी है ना, मट्टी पे हम डालने नहीं देंगे.
हाँ,
काम अच्छा ही होगा, हम डालने नहीं देंगे.
मट्टी पे नहीं डाला जा रहा, आप थोड़ा पेवर चलिए ना, उधर ही मलसन प्रॉपर तरीके से डाला गया, मैं आपको दिखा सकता
भाऊ भाऊ भाऊ,
हाँ
हूँ.
ते मुक्ताई मंदिर आहे ना, तिथे दोन स्पीड
हाँ,
हाँ हाँ,
ब्रेकर टाका, कारण ते दोन तीन वेळा बरेच ऍक्सिडेंट झाले
ऍक्सिडेंट झाले तिथे
तिथं का मुक्ताई मंदिर तिथं, मग यांच्या हे काम त्यांच्या बाहेरचं आहे का?
मुक्ताई मंदिराच्या समोर. हां, कारण जे आतल्या रस्त्याने जे माणसं येतात ना, त्यांना समोरची गाडी दिसत नाही
हा,
दिसत नाही. हा, इथं
ये नहीं क्या नाही,
आणि ते एकदम स्पीडमध्ये आलं ना, ते
मंदिर होत नाही.
हे मंदिरापाशी आपलं
दोन तीन वेळा ऍक्सिडेंट झाले.
तिथं ऍक्सिडेंट झाले का? उधर डालो फिर.
कोणते मुक्ताई मंदिर हे आपलं इथलं का?
तुम्हारे रोड पर काम म्हणजे यांच्या रोडचं
ते एडगाव धरणा रोड
हा हा,
नाही आहे, हे बाहेरचं काम आहे, बाहेर आहे ना, हायवेचं नाही ना.
नाही नाही, ह्याच रोडला
सर्व्हिस रोड
रोड
गतिरोधक,
सर्व्हिस रोड ते करणार आहे साहेब सगळे.
नाही नाही,
सर्व्हिस रोड करायची जबाबदारी त्यांचीच आहे.
सर्व्हिस रोड नाही म्हणत,
पाहिजे
सर्व्हिस रोडच्या बाहेर आहे का?
ह्याच रोडवरती मुक्ताई मंदिराच्या समोर
समोर
समोर पाहिजे.
समोर नाही,
याच रोडवर
एकदम स्पीडने गाडी आहे.
मग तो सर्व्हिस रोडच आहे ना तो.
हा, ह्याच सर्व्हिस रोड, ह्याच रोडला
हाच सर्व्हिस रोड.
सर्व्हिस रोड त्यांची जबाबदारी करायची. आपण त्यांच्याकडून हे बघा चांगल्या क्वालिटीचं दर्जाचं काम करून घेणार आहे, याच्यासाठी आपण थांबलोय, बाकी काय नाही.
ब्रेकर ब्रेकर स्पीड ब्रेकर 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 म्हणतात.
ब्रेकर ना, ते ब्रेकर होईल ना, ब्रेकरचं काय काळजी करू नका. मला वाटलं तिकडे टाका मध्ये मटेरियल सगळं
नाही, तिकडे नाही टाक.
आपलं ब्रेकर नंतर
ब्रेकर होईल,
पण दोन टाकून
झालं
ब्रेकर नंतर येईल, नंतर
घ्या,
हा,
झालं.
इथे एक टाकून घ्या, पुढे एक टाकून घ्या.
पुढच्या साईडला का?
त्या दिवशी
हा, इथे.
ऐका ना, ये ना.
पण होतं.
क्या कोण आहे?
बात करेंगे ना थोड़ा ये सूरज साहब.
हॅलो,
हॅलो,
हा बोला ना.
कोण बोलतोय?
हॅलो, मकरंद पाटे बोलतोय, मनसे जिल्हाध्यक्ष, बोला.
पाटे साहेब, ते चुकून दोन हायवा पाठवण्यात आल्या होत्या.
हा,
मी सुट्टीवर आहे, माझ्याकडून ऑर्डर झाल्या होत्या.
कोण बोलतोय आपण?
सूरज बोलतोय, पण आज मी सुट्टीवर आहे.
सूरज? नाही नाही, चुकून नाही. आता तुमच्या ऐका, चुकून म्हणजे तुमचे जे मेन ऑथॉरिटी आहे आपले कड साहेबांनी तुम्हाला काम बंद करायचा मेसेज दिलेला आहे सकाळी, कामाची माती काढून घ्यायची. आणि चुकून म्हणजे तुमचे जे ऑथॉरिटीशी बोललो आम्ही आत्ता, तर ते म्हटले का काम बंद आहे, अशा पद्धतीचं कोणतेही हायवामधलं मटेरियल टाकलं जाणार नाही, त्यामुळे आता मटेरियल आम्ही टाकून देणार नाही तिथे, लक्षात घ्या. आम्ही सगळे ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते रस्त्यावरच उभे आहे सगळे इथं, त्यामुळे आम्ही ते मटेरियल टाकून देणार नाही तुम्हाला. चांगल्या दर्जाचं काम व्हावं एवढंच आमची मागणी आहे, लक्षात घ्या.
प्रॉब्लेम काय टाकायला?
प्रॉब्लेम म्हणजे माती तुमच्या बघा सकाळी आहे ना रस्त्यावरची माती काढायला सांगितली होती. रस्त्यावरचे जे जे काही गटर्स आहेत त्या गटरमध्ये जे पाणी जातं, त्या पाणी जातं ते सगळं मातीने बुजले चिखलानी, ते काढायला सांगितलं होतं. आणि शंकर कड साहेब तुमचे जे मेन मालक आहेत त्या मालकांशी सकाळी इथं आम्ही जेव्हा स्पॉटवर आलो त्यावेळेस त्यांना ते सगळं दाखवलं. आणि तुमचे सुद्धा व्यवस्थापक जे मला वाटतं शुक्ला साहेब होते, त्या शुक्ला साहेब मॅनेजर, त्या मॅनेजरनी सुद्धा त्यांना रिपोर्ट दिला. तर मग त्यांनी ते सगळं बघितल्यानंतर असं सांगितलं का इथं काम स्टॉप करा, आणि हे सगळी माती काढून घ्या. तरी माती काढल्यानंतर दोन तीन हायवा इथं दोन हायवा तुमचे आलेले आहेत, तर ते हायवा आम्ही
ऐका ना, एक मिनिट.
हा
कुठली माती काढायचं म्हणतात ती ट्रेन मध्ये साचलेली ती.
ड्रेनच्या साईडला आणि रस्ता, कॅरेजवे आणि तुमचा रस्ता, त्याच्यामधली माती काढलेली नाहीये. आणि त्याच्यानंतर सुद्धा मधल्या ठिकाणी सुद्धा बरीच माती आहे, अजूनही धूळ आहे, चिखल आहे. हे सगळं साफ केल्याशिवाय काम चालू होणार नाही असा शब्द तुमचे कॉन्ट्रॅक्टर जे मालक आहे त्यांनी आम्हाला सकाळी दिला होता.
व्हिडिओ कॉल पण त्यांना
त्यानंतर व्यवस्थापक आले, त्यांनी पण रिपोर्टिंग केला. केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हे काम स्टॉप करा,
या
साफ एकदम होगा दोबारा इस पर जो जेसीबी चला ना, इसलिए इधर गंदा दिखाई दे
केलं जाईल. आणि त्यानंतर आता दोन बरं का, दोन ट्रक आले त्यानंतर आता.
त्यानंतर काय झालं, ते जे फ्लाईटवाले तिकडं मला फोन करते बरं, फ्लाईटवाले जे माणसं आहेत ना,
हा हा काय झालं? हे बघा, तुमच्या सुट्ट्या, तुमचे विषय मला खरंच काय माहिती नाही. मला एवढंच दिसतंय की आम्ही जे मनसेचे कार्यकर्ते आहोत आणि इथले स्थानिक नागरिक इथं आलेले आहेत, आम्ही चांगल्या दर्जाचं काम करून घेणार एवढंच आमची मानसिकता आहे.
कॅरेज पूर्ण साफ आहे, कॅरेजला काही
कॅरेजवे सुद्धा आम्ही तिथं बघतोय, त्याचं आम्ही शूटिंग काढले, कॅरेजवेला सुद्धा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. आणि हे तुमची जर वरतून ऑर्डर आहे, तुम्हाला ऐका, तुम्हाला वरतून ऑर्डर आहे ना काम थांबवायची, तर तुम्ही हे काम कृपया करू नका. पूर्ण पूर्ण माती काढून घ्या, साफसफाई करा, त्याच्यानंतरच काम करा. तसं काम करू नका तुम्ही, आमची तुम्हाला विनंती आहे, लक्षात घ्या.
बरोबर बरोबर आहे.
ठीक आहे, त्यांना सांगितलंय गाड्या काढून घ्या.
आणि हे जर करायचं असेल ना, हे बुजून घ्या तुम्ही. हे हायवेचं
कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे गाडीचा? कोण आहे ड्रायव्हर? जाऊ द्या दादा, चला जाऊ द्या, लवकर जाऊ द्या गाडी.
जाऊ द्या तुम्ही ना, ते मशीन काढून घ्या, चला माझ्यासमोर ते काढा मशीन, चला.
आणि एक अजून दुसरी गाडी कुठे?
आगे रास्ते में।
दुसरी गाडी ती पण जाऊ द्या, थांबू नका, नाही तर काय उगाचच ते
तुमको करने का है ना, ये रोड अच्छा करो, ये जो रोड है ना उसके ऊपर डालो, ये मशीन लेके जाओ, वो अच्छा करो.
आम्हाला देखो, आम्हाला वेगळ्या मार्गाला जाऊन देऊ नका, त्या गाड्या पहिले जाऊन देतो. जाऊ दे, काढून घ्या. ओ कुठे बाबा, चला घ्या काढून गाडी, चला पटकन.
तुम्ही ती गाडी पहिली काढून घ्या बरं का, ते तुमचं मशीन काढा. हे सगळ्या लेटर पाहिजे होतं ना, आता बोलतो का
थांब जरा.
ते याचं ते वाणी साहेबांना दाखवायचं का ते खांबळे पडले का?
ते त्यांना तेवढं व्हिडिओ टाकायला सांगा.
तेव्हा गाड्यांना नंबर पण नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.